जगातील दोन शक्तिशाली नेत्यांची एक अनौपचारिक अशी चर्चा सध्या जगभरात चर्चेचा विषय बनलेली आहे. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यातील हॉट माईकवरती म्हणजेच मायक्रोफोनवरती कैद झालेली ही चर्चा मानवी आयुष्याच्या सीमांबद्दल आहे, अमरत्वाबद्दल आहे. माणूस 150 वर्षांपर्यंत जगू शकतो, अवयव पुन्हा बदलले जाऊ शकतात. जितकं जास्त जगलं किंवा जगाल तितकंच तरुण व्हाल, कदाचित अमरही होऊ शकेल असं यामध्ये म्हटले जात आहे. आणि त्याच संदर्भातील जी काही चर्चा आहे ती चर्चा ऐकू येतात आणि हे बोलणं सोशल मीडियावरती व्हायरल झालेलं असून ते केवळ वैज्ञानिक कल्पना नसून राजकीय आणि सामाजिक स्तरावर मोठे प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित होत आहेत. चीनच्या सरकारी माध्यमांनी हा व्हिडिओ पुरवला असला तरी देखील नंतर तो काढून टाकण्याचा प्रयत्न झालेला आहे, ज्यामुळे चीन सरकार जगाला काय संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या व्हिडिओमुळे चीनसह जगभरात मोठी चर्चा आहे. 3 सप्टेंबर 2025 रोजी बीजिंगमध्ये चीनच्या व्हिक्टरी डे परेडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. हे जपानविरुद्धच्या विजयाच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेलं होतं. या कार्यक्रमात रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे विशेष अतिथी किंवा प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उत्तर कोरियाचे नेते किम जोंग उन हे देखील या कार्यक्रमात सहभागी झालेले होते. परेड सुरू होण्यापूर्वी या नेत्यांमध्ये एक अनौपचारिक गप्पा देखील सुरू होत्या, ज्या हॉट माईक म्हणजेच चालू मायक्रोफोन यामुळे ते कैद झाल्या, रेकॉर्ड झाल्या. शी जिनपिंग यांच्या अनुवादकानं असं सांगितलं की या शतकात माणूस हा 150 वर्षापर्यंत जगू शकतो असे भविष्यवाणी आहे. यावर putin म्हणाले की जितकं जास्त जगाल तितकं तरुण व्हाल. शी यांनी अवयव बदलण्याबद्दल देखील यामध्ये उल्लेख केलेला आहे. अवयव पुन्हा बदलता येतील आणि putin यांनी कदाचित अमरही होऊ शकतो असं देखील यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून चीनच्या सरकारी दूरचित्रवाणी चॅनलनं जगभरातील माध्यमांना या माध्यमातून ती माहिती पुरवली गेली, पण नंतर त्याला त्या साईटवरून किंवा त्या याच्यातून काढून टाकण्यात आला, तो व्हिडिओ काढून टाकण्यात आला किंवा परवानगी देखील त्याबद्दलची रद्द करण्यात आली. व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर putin यांनी पत्रकारांना असंही सांगितलंय की ते आणि शी जिनपिंग मानवी आयुष्याबद्दल बोलत होते. चीनमध्ये माध्यमांवरती सरकारचा पूर्ण नियंत्रण असल्याने हा व्हिडिओ सरकारी मंजुरीशिवाय बाहेर येणं शक्यच नाही. यामुळे असे वाटते की चीनने हा व्हिडिओ मुद्दाम प्रसारित केला असावा, पण व्हायरल झाल्यानंतर त्याला सेन्सॉर करण्याचा प्रयत्न देखील केला गेला. भारतीय माध्यमांनी देखील या चर्चेवरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
हे नेते दीर्घायुष्याच्या प्रेमात किंवा प्रयोगात गुंतलेले आहेत का? त्यांची अमर होण्याची इच्छा आहे का? आणि चीन जगाला या माध्यमातून काय संदेश देत आहे? या चर्चेचा राजकीय संदर्भ खूप गहन आहे. शी जिनपिंग यांचं वय देखील 72 आहे आणि व्लादिमीर पुतीन यांचं वय देखील 72 आहे. हे दोघेही दीर्घकाळ सत्तेत आहेत. पुतीन यांची रशियातील सत्ता ही 2000 सालापासूनची आहे, तर शी जिनपिंग यांनी 2012पासून चीनच्या कम्युनिस्ट पक्षाचं नेतृत्व करत आपली सत्ता स्थापन केलेली आहे. दोघांनीही घटनात्मक बदल करून आजीवन सत्ता कायम ठेवण्याची व्यवस्था देखील केलेली आहे. पुतीन यांची दीर्घायुष्याबद्दलची आवड ही जुनीच आहे. ते वैज्ञानिक संशोधनात गुंतलेले असून रशियात अँटी एजिंग संशोधनाला देखील ते प्रोत्साहन देतात. त्यांच्या मते जैवतंत्रज्ञानामधील आयुष्य वाढवणं हे शक्य आहे. चीनच्या दृष्टिकोनातून हे जैवतंत्रज्ञानातील प्रगतीचा एक संदेश देण्याचा एक उद्देश आहे. चीन CRISPR म्हणजेच CRISPR, gene editing, stem cell research आणि ऑर्गनाइज किंवा ऑर्गन ट्रान्सप्लांट या आघाडीवरती आहेत. शी यांच्या नेतृत्वाखालील चीन मेड इन चायना 2025 या योजनेअंतर्गत वैद्यकीय तंत्रज्ञानाची किंवा त्यामध्ये मोठी गुंतवणूक करत आहे. हा व्हिडिओ चीनच्या वैज्ञानिक श्रेष्ठतेचा प्रचार देखील करत असावा. विशेषतः अमेरिकेशी हा देश आता स्पर्धा करत आहे आणि त्या स्पर्धेत मात्र व्हिडिओ काढून टाकण्याचा देखील प्रयत्न हा हेच सगळं काही दर्शवतो आहे की काय चीनला वैयक्तिक इच्छांबद्दल चर्चा नको आहे, त्यामुळे ते डिटेक्टर म्हणून देखील दिसू शकतात. भूराजकीय स्तरावरती हे रशिया चीन मैत्रीचं प्रदर्शन देखील आहे. दोघे नेते पाश्चिमात्य देशांविरुद्ध एकजूट आहेत. 2023मध्ये शी यांनी पुतिनांना सांगितले होते की 100 वर्षात न झालेल्या बदलांना आपण चालना देत आहोत, ज्याचा उल्लेख यंदाही झाला. हे बदल म्हणजे बहुध्रुवीय जगाची निर्मिती असावी, ज्यात चीन आणि रशिया हे प्रमुख भूमिका देखील बजावतात. अमरत्वाची चर्चा हे नेत्यांच्या दीर्घकालीन योजनांचं एक प्रतीक देखील असू शकतं. यामागे राजकीय काही रणनीती देखील असू शकतात. वैज्ञानिकदृष्ट्या 150 वर्षांचे आयुष्य हे कल्पनारम्य नाही. जैवतंत्रज्ञानातील प्रगती जसं की organ 3D printing, gene therapy आणि सोनोलिटिक ड्रग्ज आयुष्य वाढवू शकतात. मात्र अमरत्व हे अतिशयोक्ती आहे. ते नैसर्गिक नियमांविरुद्ध आहे. नैतिक प्रश्नही आहेत. चीनमध्ये उईगुर मुस्लिमांविरुद्ध अवयव तस्करीच्या आरोपांमुळे फालुन गॉंग आणि इतर कैद्यांकडून अवयव काढणे हे देखील बोलणं संशयास्पद वाटत आहे. सामाजिकदृष्ट्या दीर्घायुष्य श्रीमंतांसाठीच उपलब्ध झाल्यास असमानता देखील वाढणार आहे. हा व्हिडिओ केवळ गप्पा नाही आहे, चर्चा नाही आहे, तर चीनच्या वैज्ञानिक आणि राजकीय महत्त्वाकांक्षांचा एक आरसा देखील आहे. तो जगाला सांगतो आहे की चीन आणि रशिया भविष्य घडवत आहेत. त्याचबरोबर भारत देखील आता चीन आणि रशियाचा एक मित्र देश देखील बनलेला आहे. वैज्ञानिकदृष्ट्या आणि राजकीयदृष्ट्या मात्र अमरत्वाची चर्चा नेत्यांच्या सत्ता लालसेला उघड करते आहे, ज्यामुळे लोकशाही आणि मानवी हक्कांचा प्रश्न देखील यामुळे उपस्थित होतो आहे. भारतासारख्या देशांनी हे पाहून आपल्या वैज्ञानिक धोरणावरती विचार करावा आणि तो केलाही पाहिजे, पण नैतिक सीमांचा आदर करावा. शेवटी अमरत्व हे देवाच्याच हातात आहे, नेत्यांच्या नाही किंवा राजकीय नेत्यांच्या नाही. त्यामुळे यापुढे आता चीन, रशिया, भारत आणि अमेरिका हे द्वैत देश जे आहेत ते कशा प्रकारे एकमेकांशी राहतात, वागतात किंवा निर्णय घेतात ते देखील पाहावं लागणार आहे. आणि त्याचबरोबर चीन आणि रशिया हे आपलं आयुष्य म्हणजे अमरत्वाकडं जात आहे का, तशी चर्चा आहे ती होते आहे आणि ते खरं आहे का, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि आपल्या sahyadri Express या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यातील हॉट माईकवरती म्हणजेच मायक्रोफोनवरती कैद झालेली ही चर्चा मानवी आयुष्याच्या सीमांबद्दल आहे, अमरत्वाबद्दल आहे.